पुण्याजवळ झाडावर आदळून बसचा चेंदामेंदा, भीषण अपघातात तीस प्रवासी जखमी, काही जण गंभीर. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर जखमींना लोणी काळभोर येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील दौंड तालुक्यात असलेल्या यवतजवळ एस टी बसचा भीषण अपघात झालाय. भरधाव वेगाने जात असलेली बस झाडावर आदळल्याने अपघात झालाय. पुणे सोलापूर रस्त्यावर यवत जवळ झालेल्या या अपघातात जवळपास तीस प्रवासी जखमी झाले. जखमींमधील काहींची प्रकृती चिंताजनक असून त्यांना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. अपघात झालेली ही बस पंढरपूरहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली होती. मात्र पुणे जिल्ह्यातील यवतजवळ असलेल्या सहजपूर गावच्या हद्दीत या बसला अपघात झाला. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर जखमींना लोणी काळभोर येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आलंय. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र झाडावर आदळलेल्या बसचे फोटो पाहिल्यानंतर अपघाताची तीव्रता लक्षात येते. या अपघातात बसचा चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास असे ब्रीदवाक्य घेऊन महामंडळाची बस रस्त्यावर धावते. परिवहन मंडळाच्या बसला नागरिकही लालपरी आपली हक्काची म्हणून पसंती देतात. मात्र गेल्या काही दिवसात बस अपघातातही वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे रस्त्यावर धावणाऱ्या बसची आणि बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा या निमित्ताने पुढे आलाय.